अहो, न शिकलेल्या बाई जरा हनुमान चालिसा बोलून दाखवा. यशोमती ठाकूर यांनी नवनीत राणा यांना डिवचलं. काँग्रेस नेते यशोमती ठाकूर यांनी खासदार नवनीत राणांवर कठोर शब्दात टीका केली आहे. ठाकूर यांनी नवनीत राणांचा उल्लेख न शिकलेली बाई असा केलाय. त्यांच्या मते नवनीत राणांनी अजूनही हनुमान चालिसा म्हणून दाखवलेली नाही. यशोमती ठाकूर यांनी नाव न घेता ही टीका केलेली असली तरी त्यांचा रोख नवनीत राणा यांच्याकडेच होता हे स्पष्ट होते. यशोमती ठाकूर यांनी राहुल गांधी यांच्या शिक्षणाचा संदर्भ देत नवनीत राणांवर शिक निशाणा साधलाय. त्या म्हणाल्या की राहुल गांधी यांच्याकडे कॅम्ब्रिज आणि हॉवर्ड विद्यापीठांच्या पदव्या आहेत आणि असे असताना एक न शिकलेली बाई त्यांना संविधान काय आहे किंवा कोणता अनुच्छेद दाखवा असं विचारते. यावर त्यांनी आश्चर्य व्यक्त केले. तसेच त्या बाईने अजून हनुमान चालिसा का म्हणून दाखवली नाही असा प्रश्नही यशोमती ठाकूर यांनी उपस्थित केला आहे. पुढच्या वेळी हनुमान चालिसा म्हणून दाखवण्याची स्पर्धा तीच असेल असंही त्यांनी सुचवलं. आणि ही विधाने महाराष्ट्राच्या राजकारणातील सध्याच्या राजकीय वातावरणाचा भाग म्हणून पाहिली जात आहेत, जिथे नेते एकमेकांवर विविध मुद्द्यांवरून टीका करत आहेत.
मान्य राहुलजी गांधी, कॅम्ब्रिजची युनिव्हर्सिटीची त्यांच्यापाशी डिग्री आहे, हार्वर्ड युनिव्हर्सिटीची त्यांच्यापाशी डिग्री आहे आणि न शिकलेली बाई त्याला म्हणून राहिली की संविधान काय आहे, कोणचं आर्टिकल दाखवाव. तिनं हनुमान चालिसा अजून काय म्हणून दाखवली नाही. पुढच्या वेळेला कॉम्पिटिशन त्याची आणि निवडून त्या ठिकाणी काँग्रेसने दिलं आणि तिथून गेल्या गेल्या मग असो हिंदू शेर निघून गेली. हमको बोलते भाऊ की काँग्रेसवाले मुसलमान, हा रे बाबा म्हटलं मुसलमान काय फरक पडते, मुसलमान पण हिंदू पण आदिवासी पण अजून जे जे म्हणत असाल ते पण, आम्ही सगळंच काही, आम्ही सगळंच काही, आम्ही फक्त एका जातीचे एका समाजाचे नाही, आम्ही सर्व समाजाचे सर्व जातीचे, ज्या ज्या ठिकाणी संविधानाचा ज्या ज्या गोष्टीचा उल्लेख आहे त्याच्यासाठी त्या ठिकाणी आम्ही तत्पर आणि त्या सर्वांची आम्ही, त्या सर्वांची काँग्रेस. या ठिकाणी काँग्रेसला तुम्ही सातत्यानं भरघोस मतदान केलं, महाविकास आघाडीला तुम्ही नेहमीच आधार दिला म्हणून तुमचे आभार मानते. इथं मला माहिती आहे पी आर कार्डचे विषय काही नक्की आहेत, ते कसे सॉल्व्ह करायचे.
Bureau report, S B N Marathi, Amravati.